नमस्कार मंडळी, नमस्कार. नुकताच हैदराबादमधला गोवळकोंडा किल्ला पाहण्याचा योग आला. चला तर मग म्हटलं हा आनंद तुम्हा सगळ्यांच्या सोबत शेअर करूया. चला तर मग आपल्या डिव्हाइन टच या चॅनलच्या आजच्या व्हिडिओतला हा डिव्हाइन टच गोवळकोंडा किल्ल्याचा. चला तर मग माझ्यासोबतच हैदराबादच्या गोवळकोंडा किल्ल्याची सफर करायला. तर हा आहे गोवळकोंडा किल्ल्याचा एंट्रन्स. इथून आपण एंट्री घेतोय, या माझ्यासोबतच. गोवळकोंडा म्हणजेच गोलकोंडा. कोंडा म्हणजे डोंगर आणि डोंगराभोवती गोल पसरलेला किल्ला म्हणून याचं नाव पडले गोवळकोंडा. या चला चला माझ्यासोबतच चला. अकराव्या शतकात वरंगलच्या राजा ककातिया प्रतापरुद्रनं हा मातीचा किल्ला बांधला होता बरं का. चौदाव्या शतकात वरंगलच्या लढाईत बहमनी सुलतानाच्या तो ताब्यात आला आणि मग पुढं पंधराशे अठराला बहमनी कमजोर झाल्यावर जहागीरदार कुली कुतुब मुल्क यानं स्वतंत्र राज्य घोषित केलं आणि त्यानं मातीचा किल्ला पाडून हा दगडी किल्ला बांधला. असं म्हणतात की या कामाला बासष्ट वर्ष लागली. सोळाशे सत्याऐंशी मध्ये औरंगजेबानं हा किल्ला घेतला. पहिल्यांदा तर किल्ल्याच्या मजबूतीमुळं मुघलांना मुख्य दरवाजावरनं दोन वेळेला माघारी परतावं लागलं. ही पहा किती भक्कम अशी तटबंदी आहे. दुहेरी असं हे बांधकाम आणि हा मेन दरवाजा. टाप आहे का याच्यातून आत यायची. नंतर त्यांनी कुतुबशहाच्या दोन अंगरक्षकांना लाच दिली आणि फितुरीनं आत शिरला. पुढं किल्ला ताब्यात घ्यायसाठी त्याला आठ महिने नऊ दिवस लागले. विचार करा, हैदराबाद सारख्या सपाट भागात असलेला हा किल्ला, पण तो किल्ला घ्यायला सुद्धा औरंगजेबाला आठ महिने नऊ दिवस लागले. इतका हा बेलाग आणि मजबूत किल्ला. कुतुबशहाला अटक करून त्यानं किल्ला अगदी बेचिराख केला आणि निजाम लोकांची वफादारी बघून औरंगजेबानं त्यांना किल्ला आणि हैदराबाद भेट देऊन निघून गेले. मुघली तोफांनी तटबंदी, बुरुज, किल्ल्यातले नाजूक महाल यांच्यासोबत एका विशाल अशा वास्तूची, संस्कृतीची आणि तिथल्या सगळ्या सांस्कृतिक ठेव्याची अक्षरशः राखरांगोळी केली.
आम्ही जेव्हा गेलो तेव्हा अनेक पर्यटक इथं आजही भेट द्यायला येतात. शासनाच्या अखत्यारीत असलेला हा किल्ला आपल्याला तिकीट काढून वर पाहायला जावं लागतं. आम्ही गेलो तेव्हा सकाळची वेळ होती, गर्दी एवढीशी नव्हती, त्यामुळे आम्हाला या किल्ल्यावरचं शूटिंग अगदी मनासारखं करता आलं. सतराव्या शतकापर्यंत गोवळकोंडा हा किल्ला हिऱ्याची जगप्रसिद्ध बाजारपेठ होती आणि त्यानं जगाला सर्वोत्तम हिरे दिले असं माझ्या वाचनात आलं. कोहिनूर आंध्रच्या कृष्णा नदीत सापडला होता. दर्या ए नूर, आशा का हिरा, नूर उल ऐन असे हे सगळे हिरे भारतात होते. पुढं मात्र ते परकीय आक्रमणानं जगभर पसरले. गोवळकोंड्याच्या वैभवशाली इतिहासामुळं अमेरिकेतल्या तीन विविध प्रांतांना या गोवळकोंडा स्थळाची नावं दिली आहेत. नेवाडा म्हणजेच गोवळकोंडा एक गाव आहे तिथलं. इलिनोइस गोवळकोंडा शहर आहे तिथलं एक. एरिझोना गोवळकोंडा खाणीचं नाव आहे. बाकी मग गोवळकोंडा, विजयनगर, देवगिरी अशा कित्येक उदाहरणावरनं आपल्याला सहज पटून जातं की सतराव्या शतकापर्यंत भारत हा जगातला सर्वात श्रीमंत देश होता आणि कोण्या एकेकाळी इथं खरंच सोन्याचा धूर निघत होता. जहा डाल डाल पर सोने की चिड़िया करती थी बसेरा, वो भारत देश है मेरा. या गोवळकोंडा किल्ल्याची सैर करून आम्ही तिथून बाहेर पडलो आणि किल्ल्याच्या जवळच कुतुबशाही डोंब हा एक ऐतिहासिक वारसा असलेलं ठिकाण आम्हाला पाहायला मिळालं. तिथंसुद्धा आम्ही शासकीय तिकीट काढून आम्ही आत गेलो. तिथली काही ही क्षणचित्र. कुतुबशाही डोंब आजही दिमाखात उभे आहेत. तिथली स्वच्छता, टापटीप ही बघण्यासारखी होती. असंख्य कबुतरं एका ठिकाणी होती आणि ती कबुतरं उडवायचा मोह मला आवरला नाही, म्हणून मी त्या कबुतरांच्या मध्ये गेल्यावर कबुतरं सगळ्या डोंबकडं उडून गेली. अनेक देशी विदेशी पर्यटक या कुतुबशाहीच्या डोमला भेट द्यायला येत होती. मग आम्ही पण इथं जरा फिरलो. इथला हा जो ऐतिहासिक वारसा आहे हा जाणून घ्यायचा प्रयत्न केला. थोडंसं फोटो सेशनसुद्धा केलं आणि मग परतीच्या प्रवासाला अर्थात हैदराबादमधलं दुसरं एखादं ठिकाण पाहायला गेलो.
ते मात्र ठिकाण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच दाखवूया. आता मी ठरवलंय की आपल्या चॅनलवरून मी जिथं जिथं जाईन आणि जिथला जिथला व्हिडिओ करणं शक्य आहे तिथले तिथले व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्कीच पाठवेन. तुम्हीसुद्धा अशा अनेक ठिकाणांना भेटी द्या. आयुष्य छोटंसं आहे, आयुष्य थोडंसं आहे, या सगळ्या गोष्टींचा मनसोक्त आणि मनमुराद आनंद नक्की घ्या. आणि हो, गोवळकोंडा किल्ल्याची ही सैर तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हैदराबादची सैर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये हैदराबादच्या सफरीचा नवीन डिव्हाइन टच घेऊन. तोपर्यंत नमस्कार.